नमस्कार मंडळी, मी सध्या आहे आपल्या गावी कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये. आणि रत्नागिरीमध्ये सध्या गणपतीचे दिवस चालू आहेत. म्हणजे रत्नागिरी म्हणजे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर गणपती उत्सव जोशात साजरा केला जातो, स्पेशली रत्नागिरीमध्ये, कोकणामध्ये. तर कोकणामध्ये गणपतीच्या दिवसातून चहापाणीचे प्रोग्राम म्हणजे पसंतीचे, म्हणजे लग्नाच्या अगोदरचा जो प्रोग्राम असतो तो जास्त करून गणपतीतच केला जातो. आणि असाच आमच्या वाडीमध्ये सुद्धा एक चहा पाणीचा प्रोग्राम आहे, तर तुम्हाला दाखवतो मी आमच्या वाडीमध्ये कशी परंपरा आहे चहा पाण्याची आणि पसंतीची. चला, आपण चाललो आहे आता. मला वाटतं पाहुणे मंडळीसुद्धा आले, त्यांच्या गाड्या इथे दिसत आहेत. पाहुणे मंडळीसुद्धा आलेत, म्हणजे जवळजवळ लांजावरून आलेत संगमेश्वरमध्ये, 1-1.5 तासाचा प्रवास करून. चला. बघा मंडळी, पूर्ण कृष्णलीला म्हणजे कृष्णाचा अवतार सर्पावरती असा मकरामध्ये साज्य केलेला आहे. आजचे यजमानी हे बघा, हे आहेत.
राम राम.
श्री संतोष बारकू धामनाथ यांची कन्या व कुमार विशाल श्री संतोष भिकाजी कुडतडकर यांच्या पसंतीचा म्हणजे चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी आपण एकत्र जमलो आहोत. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं आणि आपल्या वाडीतील सर्व ग्रामस्थांचं, आप्तेष्टांचं मी संतोष धामनाथ यजमानी यांच्याकडून मनापासून हार्दिक स्वागत करतो. व आजच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. मालकांची विनंती असेल, दोन्ही मालकांची, तर आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया.
अरे, तुमचं काय पोरगी पसंत आहे ना?
हा, तुला पसंती आहे ना? सोनाली.
तर अशा प्रकारे आमच्याकडे चहा पाणीचा प्रोग्राम होतो आणि आता चहा पाणी वगैरे सगळं संपन्न झालं आहे. पाहुणे मंडळी देखील गेलेत. आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्या गौरीचं आव्हान आहे, त्याचा देखील व्हिडिओ मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.